दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. गावाचं नाव होतं माळेवाडी. गाव लहान पण जुनं आणि त्यात एक घर सगळ्या लोकांनी दूर ठेवलेलं. त्या घराला गावात एकच नाव होतं, शेवटचं घर. त्या घरात कोणी राहायला येत नाही. पण काही महिन्यांपूर्वी तिथे एक कुटुंब राहायला आलं. नवरा बायको, त्यांची एक 7-8 वर्षाची मुलगी आणि एक म्हातारे काका. घर मोठं नव्हतं, पण आत शिरताक्षणी जाणवत होतं की भिंतींवर नजर आहे. त्या घरात राहण्याची अट आधीपासूनच लोकात फिरत होती. रात्री झोपायच्या आधी एक नाव उच्चारायचं. कोणतं नाव, का, कशाचं, कोणी सांगत नव्हतं. गावकरी फक्त एवढंच म्हणायचे, जे नाव माहीत नाही तेच उच्चारायचं असतं. त्यांना हे विनोद वाटलं. गावातल्या लोकांच्या अंधविश्वास समजून त्यांनी काही लक्ष दिलं नाही. त्या रात्री हळूहळू अंधार पसरला. दिवे बंद झाले. सगळे झोपायला गेले. पहाटेच्या सुमारास काकांना श्वास घेता येईना. ते तडफडू लागले. आवाज पण निघत नव्हता. गळा कोणीतरी पकडल्यासारखा दाबत होता. डोळे मोठे झाले होते. तेवढ्यात बाहेरील दरवाजावर ठोका पडला. खुलं करा, आत्ता खुलं करा. गावातील एक म्हातारा होता. तो ओरडत होता, नाव उच्चारलं का? कुटुंबातील लोकांनी नाही म्हणून उत्तर दिलं. तो थरथरत्या आवाजात म्हणाला, जर आज नाव घेतलं नाही तर सकाळपर्यंत कोणीही उरणार नाही. मग त्याने हळू आवाजात एक शब्द सांगितला, दागिना. सगळ्यांनी तो शब्द पुन्हा उच्चारला. काकांचा श्वास सुटला. ते जिवंत राहिले. हा शब्द कोणाला माहीत नव्हता. कोणी विचारलं तर त्या म्हाताऱ्याने एकच वाक्य सांगितलं, रोज हे नाव घ्या झोपेच्या आधी. थांबलात तर तो थांबत नाही. यावेळी त्यांनी झोपायच्या आधी नाव घेतलं. घर जणू शांत झालं. पण मुलीला झोप लागत नव्हती. तिला बाहेरून कुजबुज ऐकू येत होती. नाव घ्या, नाव घ्या, नाव घेत राहा. ती घाबरली आणि आईवडिलांच्या बाजूला जाऊन झोपली. रात्री 3 वाजून गेले. अचानक घराच्या आतील एका भिंतींवर टपटप आवाज येऊ लागला. ते भिंत ओलसर नव्हती, माती नव्हती, किडा सुद्धा नव्हता. तो आवाज जणू नखाने भिंती खरडवत होता.
काकांनी उठून भिंतीजवळ कान लावला. अतिशय हलक्या आवाजात कोणीतरी भिंतीतून बोलत होतं. कोणीच नाही, कोणीच माझं नाव घेत नाही. काकांनी तोच शब्द उच्चारला, दागिना. आवाज थांबला. घर शांत. पण त्या क्षणापासून काकांना दागिना हे नाव कोणीतरी म्हणतं असल्यासारखं ऐकायला येऊ लागलं. जणू कोणी श्वासात, कोणी सुस्कारा घेत, कोणी कानाजवळ येऊन म्हणतं, दागिना. मुलगी झोपताना अचानक म्हणाली, आई, दागिना आधी इथेच राहायचं ना? बापाने तिला चटका बसल्यासारखं बघितलं. तुला कोणी सांगितलं? त्यानेच सांगितलं, मुलीने साधेपणाने उत्तर दिलं. कोण? ती उशीवर तोंड ठेवून म्हणाली, दागिना. बापाने तिला झापलं. ती रडत झोपली. त्या रात्री कोणीतरी काकांच्या अंगावर चढलं. त्यांच्या छातीवर थंड बर्फासारख्या बोटांनी दाब देत कोणीतरी म्हटलं, नाव घेत नाहीस आता? काकांनी भीतभीत आवाजात पुन्हा ते एकच नाव म्हटलं, दागिना. आणि ती दाबलेली छाती सुटली. पण आता नाव उच्चारलं तरी गळा आवळला जाणं सुरूच झालं होतं. म्हणजे तो आता नाव ऐकायला नाही आला, तो आता घरात राहायला आला होता. मुलीला जो दिसतो तो कोण? दागिना हे नाव कोणाचं आहे? गावात सर्वजण हे घर टाळतात, पण का? नाव घेतलं तर सुटका होणार का? की उलट अधिक अडकाल? भिंतीतून ऐकू येणारा आवाज रात्री काय शोधतोय? त्या रात्री पुन्हा वातावरण बदलू लागलं. घरात हवा होती, जणू ती हलत नव्हती. खिडक्या बंद नसतानाही पडदे हलत नव्हते. आवाज शांत, पण जागा जिवंत. सकाळी उठल्यावर मुलीच्या गळ्यावर 5 नखांचे ठसे होते. लाल, खोल, जणू रात्री कोणीतरी पकडलं होतं. आई घाबरली, पण मुलगी मात्र शांत होती. ती म्हणाली, तो म्हणाला, अजून नाव घेऊ नका. आई चिडली, तो कोण आहे? मुलगी पुटपुटली, दागिना. गेल्या 2 दिवसात हे नाव इतकं घरात भरलं होतं की आता त्याचं अस्तित्व समजायला लागलं होतं. काका आणि वडिलांनी गावात चौकशी केली, पण गावकरी फक्त 2 गोष्टी म्हणायचे. आम्हाला काही सांगायचं नाही, नाव घेत राहा. ते स्पष्ट होऊ लागलं. नाव न घेतल्यावर मृत्यू होतो, नाव घेतलं तर तो जवळ येतो. म्हणजे निवडच नव्हती. ही दागिना कोणाची गोष्ट?
गावातील एक म्हाताऱ्याने थरथरत एक वाक्य सांगितलं, ज्याचं नाव विसरलं तो मरतो. काकांनी विचारलं, त्याला काय झालं होतं? तो फक्त म्हणाला, त्याला सापडलं नाही. कोण? काय सापडलं नाही? तो चिडून उठून गेला. त्या रात्री त्यांनी ठरवलं, सगळे एकाच खोलीत झोपायचं. त्यांनी एक मेणबत्ती पेटवली, कारण वीज पुन्हा गेलेली होती. रात्री साधारण 2 वाजले. अचानक मेणबत्ती हलली. दिवसा नसलेला वारा खोलीत होता. पडदे हळूहळू हलू लागले. टेबलाखाली हलका खडखड आवाज. मुलींनी डोळे उघडले आणि भिंतीकडे बोट दाखवत म्हणाली, तो तिकडे उभा आहे. सगळ्यांनी त्या दिशेला पाहिलं. काहीही नव्हतं, पण मेणबत्तीची ज्योत त्या दिशेला झुकलेली, जणू त्या बाजूला कोणीतरी उभं आहे. कानाजवळ हळूवार आवाज सुरू झाला, नाव घ्या, नाव घेत राहा. काकांनी धडधडत्या आवाजात म्हटलं, दागिना. त्या आवाजाने जणू श्वास घेतला. पुन्हा दागिना, आणखी दागिना, दागिना. वडिलांनी मुलीला जवळ घेतलं. आई थरथरत बसली. काका सतत नाव म्हणत राहिले. मुख्य दरवाजातून लॉक असतानाही जणू कोणीतरी ते जोराने फिरवत होतं. मुलगी अजूनही भिंतीकडे पाहत होती. काकांना धक्का बसला. काय? तिच्या आवाजात काहीतरी अजब शांतता होती. तो समोर आला आवाजाने. मग अचानकच आवाज बदलला. आता कोणीतरी मोठ्याने घोगऱ्या आवाजात बोलत होतं, नाव घेत नाही तर हातावर खून पडेल. आणि क्षणात काकांच्या हातावर तीन काळपट रेषा उमटल्या. त्यांनी घाबरून पुन्हा म्हटलं, दागिना, दागिना. आवाज शांत झाला, पण त्या शांततेतही मुलगी पुटपुटत राहिली, त्याला नावाची नाही, त्याला त्याच्या जागेची गरज आहे. कोणती जागा? ती कधीही सांगत नव्हती. पण रोज रात्री तो येत होता. आणि आता घरात कोणीही एक सेकंद शांत राहिलं तरी कानाजवळ कोणीतरी श्वास घेत असे. तो शब्द, ते नाव, ती परत परत लागणारी हाक आता त्या कुटुंबासाठी हिशोबाप्रमाणे न राहता श्वासाप्रमाणे झाली होती. झोपायच्या आधी नाव घ्यायचं, रात्रीमध्ये उठलं तरी नाव घ्यायचं, भीती वाटली तरी नाव घ्यायचं. कारण एका रात्री त्यांनी नाव घेतलं नाही तेव्हा काकांवर बसलेलं वजन घशात गेलेली थंडी, दाबलेला श्वास, ते विसरता येणार नव्हतं. दिवसा घर साधं वाटायचं. दार बंद, भिंती धुळकट, लाकडी फरशी, मागे एक छोटं अंगण. पण अंगणात एकच जागा दिसत होती, खणलेली पण न भरलेली माती. वडिलांनी हाताने, पायाने ती माती ढकलली. माती ओलसर नव्हती, पण गार होती. तिथे जणू कोणीतरी जमिनीत झोपलं होतं आणि नुकतंच उठून गेलं होतं. धूळ हलली. जमीन श्वास घेत होती. मुलगी शांत, पण उत्तर तिच्याकडेच. संध्याकाळी मुलगी अंगणात बसली होती. ती वाळूत गोळीसारखी एक गोलाकार आकृती काढत होती. काकांनी विचारलं, हे काय? ती म्हणाली, त्याच्या शेजारी ठेवलेली जागा. शेजारी म्हणजे? ती काहीही उत्तर न देता मिटलेली माती पुन्हा चाचपडत काढत राहिली. त्या रात्री मुलगी अचानक बसून म्हणाली, आज नाव एकदाच घ्या. आई हैराण, एकदाच का? मुलगी म्हणाली, तो आता उघडेल. कोण उघडेल? काय उघडेल? तिला कोणी विचारलं नाही, कारण तिने जे आधी सांगितलं होतं ते खरं घडलं होतं. ती रात्र नेहमीपेक्षा थंड होती. मुलगी हात घट्ट करून बसली होती. काकांनी हळू आवाजात म्हटलं, दागिना. त्यांनी ते एकदाच म्हटलं आणि लगेच सगळ्या चारही खोल्यांचे दरवाजे आपोआप बंद झाले. खिडक्या आतून लॉक. फरशीवर बोटांनी चालण्याचे आवाज, खेचत चालणाऱ्या पावलांचे, जणू एखादं लोंबकळलेलं शरीर भिंतीला घासून पुढे जात आहे. आई थरथरली. वडील मुलीला घेऊन बसले. काका कंप पावत होते. अचानक आवाज थांबले आणि भिंतींवर काळपट धुरकट छटा दिसू लागल्या, जणू भिंत कोणाचं शरीर शोषून घेत आहे. मुलगी बोलली, त्याला कोणी दुसरं लागणार आहे. कोणाला? वडिलांनी विचारलं. मुलगी हळू म्हणाली, जो शेवटी नाव घेईल तो. सगळे गप्प. काटा आला अंगावर. थंडी. आणि पुढच्या क्षणी भिंतींवरील काळी आकृती जिवंत झाली. तिचा आकार वाढायला लागला. मान लांब होत गेली, कंबर वाकत गेली, पण चेहरा तो अजूनही नसलेलाच. एक सावली, निशाणी, पण अवयव नाही, फक्त श्वास. भिंती फुगल्यासारखी हलली आणि कोणाच्या तरी तोंडातून आवाज आला, एकाला जागा दे, एकाला माझ्या बाजूला ठेव. काका उठले. ते किंचाळायला लागले. त्यांचे पाय ओढले जात होते. भिंत त्यांना खेचत होती. त्यांच्या हातावर काळे निळे वळ उमटलेले होते. आईने धडपडत नाव घेतलं, दागिना, दागिना. आणि आवाज शांत झाला. काकांनी भीतीने सोडलं. ते दम खात खाली बसले. तो नियम उघड झाला.
ऐकू आलं, नाव एकदा घेणारा शेवटी माझ्या शेजारी येतो. सगळ्यांचं अंग थरथरत होतं. शब्दांनी भिंत रिकामी केली. म्हणजे जो शेवटी नाव म्हणेल तो मातीच्या त्या दुसऱ्या बाजूला त्याच्या शेजारी ठेवला जाणार होता. रात्र संपली, पण भीती कमी झाली नाही. एकदा म्हटलेलं नाव त्या कुटुंबातले सगळे आता टाळू शकत नव्हते. कारण नाव न घेतल्यावर थेट जीवावर येत होतं आणि नाव घेतल्यावर तो जवळ येत होता. पण आता प्रश्न एकच होता, यातील शेवटचा कोण? कारण त्याच्या शेजारी जागा फक्त एकच होती. अंगणातील मातीवर आज एकच नवीन गोष्ट दिसली. जाग्याच्या उजव्या बाजूला चार ओळींची घासलेली खूण, जणू कोणी नखाने दगड खरडवलाय. अंगणाचे मातीचे तुकडे कोरडे, पण वरची माती ओलसर. मुलगी त्या मातीवर बसली. तिने बोटाने त्याच आकृतीची गोल रेषा काढली आणि तोंडातल्या तोंडात पुटपुटली, येईल आज. आईने विचारलं, कोण येईल? मुलगी हसली नाही, रडली नाही, फक्त म्हणाली, जो शेवटी नाव घेईल. काकांनी पुन्हा गावात जाऊन चौकशी केली. लोक दारे बंद करत होते, खिडक्या खट्ट बंद करत. एक म्हातारी बाई मात्र थांबून म्हणाली, त्याचं नाव विसरलं होतं गावाने. कोण? काकांनी विचारलं. जो इथे राहायचा, जो गेल्या 50 वर्षांपूर्वी मेला. काका थिजले. ती पुढे म्हणाली, त्याला ठेवण्यासाठी कोणाचं नाव, कोणाचं धरण जमत नव्हतं. ती बाई अतिशय हळू आवाजात बोलत होती. नाव ठरवायचं होतं, पण नाही ठरलं. नाव न ठेवल्याने त्याचं दहन नाही झालं. तेव्हा बायका म्हणाल्या, नाव मिळेपर्यंत त्याच्या शेजारी कोणी राहणार नाही. काका चिडले, दागिना म्हणजे त्याचं नाव? ती तिरकी हसली, नाव नाही, उलट ठेवलेलं खूण नाव. खूण? झोपेत ज्याच्या शेजारी माती उघडते तो स्वतःचे नाव गमावतो. मग ज्याचा आवाज शेवटी होतो त्याचं नाव त्या मातीला चिकटतं. काका घाबरले. त्यांना कळलं, ज्याने शेवटी आवाज दिला त्याचं नाव त्या स्थळावर चिकटणार. त्यांनी कोणालाही काही सांगितलं नाही, पण घरात प्रवेश करताच जाणवलं, इथे वातावरण आता चौघांचं नाही, तर पाच जणांचं आहे. एक जास्त. हवा जड, झोपडीत पुटपुट, थंड जाणारा वारा. मुलगी बेडवर बसली आणि अचानक म्हणाली, त्याचा चेहरा नाही, कारण कोणाचेही नाव अजून त्याच्यावर नाही. आई हादरली. आज त्यांनी ठरवलं, एक जण नाव म्हणणार, बाकी शांत. कारण ज्याने म्हटलं तो निवडला जाणार. आईचे डोळे भरले होते. काका रडत बसले होते. वडील मुलीला सांभाळत होते. काका म्हणाले, मी म्हणतो, माझ्यामुळे तुम्ही इथे आला. माझं नाव राहू द्या. आई ओरडली, नाही. वडील म्हणाले, मी घेईन.
ती माझी चूक आहे. मुलगी शांतपणाने म्हणाली, तो तुमचं नाव घेत नाही. सगळे वळून पाहतात. जो त्याला बोलवतो तो शेवटी नाव घेतो. काका शहारले. आईचा श्वास अडला. तर आधी कोणाला बोलवत आहे? वातावरण अंधारलं. मेणबत्तीचा प्रकाश भिंतींवर चढला. कपाट आपोआप उघडलं आणि एक थंड आवाज आला, एक आवाज दे, एक माझ्या शेजारी दे. काका रडत म्हणाले, दाग. इतक्यात मुलगी किंचाळली, थांबा. आवाज थांबला. घर शांत. मुलगी मध्यभागी उभी राहिली आणि थंडपणे म्हणाली, आज कोणीही नाव घेऊ नये. आई घाबरली, का? ती पुटपुटली, कारण आज मागचा दरवाजा उघडेल. पण थांबल्यासारखं झालं होतं. धडधड, घुसमट, जणू घराला बंद केलं होतं. मुलगी मध्यभागी उभी खिडकीकडे पाहत म्हणाली, आता मागचा दरवाजा उघडेल. ती खिडकी नव्हती, तो दरवाजा जो घरात दिसतही नव्हता. जिथे भिंत होती तिथे एक ओबडधोबड रेषा दिसू लागल्या. रेषा वाढली, भेग झाली आणि त्या भेगेतून हवा बाहेर आली. बाहेर नाही, आत, आत घरात. जणू काहीतरी आत शिरत होतं. ते पावलांवर नव्हतं, कुठल्याही पावलांचा आवाज नव्हता, कारण ते चालत नव्हतं. भिंत सरकत होती, जमीन पसरत होती आणि त्या रिकामी जागेतून एक वास आला. ओलसर माती, मृत त्वचा आणि 10 वर्ष बंद असलेली कपाटातील ओल. आई ओरडली, नाव घ्या. काका थरथरत, देवा, दागी. आणि आवाज थांबला, कारण मुलगी म्हणाली, नाव नाही, आज नाही. तो बाहेर आला. तो दागिना नव्हता. म्हणजे ते नाव, तो इतकं नाव नव्हता. तो होता धूसर शरीर, कशाचीही ओळख न लागणारं, खांद्यावर वजन घेऊन उभा असलेला पण पाय नसलेलं. आकार पसरत होता मुलीच्या उंचीपर्यंत, मग दुप्पट, मग छताला लागू लागला. आणि त्याने पहिल्यांदा आवाज दिला, एक ठेवा, एक माझ्या शेजारी ठेवा. का? शेवटी कोण? आई रडत म्हणाली, आम्ही नाही देणार. तो आवाज बदलला, जे शेवटी बोलतात तेच राहून जातात. काका धडपडत मागे सरकले. वडील मुलीला पकडून म्हणाले, आम्ही काही कोणी बोलणार नाही, आज एकही नाही. तो हसला, घोगरा पण कोरडा. मग तुम्हाला उठवणार कोण? जागं येणं हेच नियम होतं. जर दागिना म्हणालात तर तो लगेच दूर जायचा. जर नाव नाही म्हटलं तर स्वप्नात गळा धरायचा. आणि आज तो दारातून आत आला होता. म्हणजे आज नाव घेतलं तर त्या दारातून थेट जायचा. मुलगी एक पाऊल पुढे आली, शांतपणे म्हणाली, त्याला जागा कोणाची हवी आहे ते सांग. आई किंचाळली, नाही. तो हसला, जी शेवटी माझ्या घरातून बाहेर येईल तीच राहील. मर्यादा बदलली. नाव घेणं नाही,
बाहेर शेवटी जाणं. सगळे दाराकडे धावले. काका धडपडले. आई मुलीला ओढत होती. वडील पुढे होते. दार उघडलं. थंड रात्र, धूळ आणि त्या क्षणी मुलीचा हात सुटला. आईने मागे वळून पाहिलं. मुलगी उभी होती, शांत आणि नीट. एक वाक्य, शांत, निर्विकार. मी शेवटी जाईन. वडील थरथरले. काका खाली बसले. आई दार धरून रडली. मुलगी मात्र भिंतीजवळ उभी. तो आकार तिच्या शेजारी. माती ओलसर होत होती. ती बाहेर गेली. शेवटी. आई तीनदा ओरडून तिला ओढलं. काका मागे हात घेत म्हणाले, चल. वडील थरथरले, बाबा येशील? ती मात्र हळूच चालत शेवटी दार ओलांडून बाहेर गेली. तिने दार ओढलं आणि मागून आवाज आला. चटकन बंद झालं दार आणि घर अंधारलं. जे आत होते ते जागले, पण जे शेवटी बाहेर गेले ते त्याच्या शेजारी राहिले. माती सुकली. अंगणात दुसरी जागा भरली. तिथे आता दोन आकार. पहिलं त्याचं, दुसरं तिचं. घर शांत झालं. गावात दिवे लागले. तो आवाज थांबला. त्या घरात आता कोणीही नाव घ्यायची गरज उरली नाही, कारण नाव मिळालं होतं, जागा भरली होती. पण कथा इथे संपत नाही. जो आता त्या घरात राहायला जातो त्यांना एकच आवाज ऐकू येतो, माझ्या शेजारी आता कोणी नाही, एक जागा रिकामी आहे. आणि तो आवाज कुठूनही येत नाही, तो अंगणाखालून येतो.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध रहा, कारण भीती सुरू झाली आहे.